पुण्यातल्या दौंड तालुक्यातलं दहिटणे गाव. या गावातल्या बापूजीबुवा वस्तीवर एक मेंढपाळ कुटुंब वस्तीला होतं. तीस एप्रिलच्या पहाटे हे कुटुंब झोपलं होतं. सगळेजण अगदी गाढ झोपेत होते. कुटुंबातील आईच्या कुशीत एक अकरा महिन्यांचं लेकरूही शांतपणे निजलं होतं. पण त्याचवेळी शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं त्या लहान बाळावर हल्ला केला आणि तो त्याला फरफटत घेऊन गेला. यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. वन विभाग, पोलीस, रेस्क्यू टीम्स सगळेजण या बाळाचा शोध घेत होते. पण अखेर गुरुवारी दुपारी तब्बल एकतीस तासांनी हे बाळ मृतावस्थेत आढळून आलं. यानंतर त्या बाळाच्या कुटुंबियांनी एकच टाहो फोडला. तर परिसरातल्या बिबट्याच्या दहशतीमुळं गावातल्या गावकऱ्यांनीही बिबट्याला पकडण्याची मागणी केली आहे. अकरा महिन्यांच्या अन्वित भिसेसोबत नक्की काय घडलं, त्याच्यावर बिबट्यानं हल्ला कसा केला आणि एकतीस तासांनी त्याचा मृतदेह कसा सापडला याची सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. मेंढपाळ धुळा भिसे आणि त्यांचं कुटुंब मेंढ्या चारत गावोगावी फिरतीवर असतं. मेंढ्यांचा व्यवसाय हेच भिसे कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचं साधन. गेल्या दहा पंधरा दिवसांपासून धुळा भिसे आपली पत्नी, अकरा महिन्यांचा चिमुकला अन्वित आणि भावासोबत मेंढ्या चरण्यासाठी दहिटणे गावात आले होते. इथल्या बापूजीबुवा वस्तीवर त्यांचा दोन तीन दिवस मुक्काम होता. दिवसभर मेंढ्या चारून झाल्यावर हे कुटुंबीय रात्री तिथेच उसाच्या शेताशेजारी असलेल्या मोकळ्या माळरानावर झोपायचे. एकोणतीस तारखेच्या रात्री धुळा भिसे आपल्या कुटुंबासोबत असेच मोकळ्या माळावर मेंढ्यांच्या कळपाशेजारी झोपले होते. दिवसभर मेंढ्या चरण्यासाठी गावभर फिरल्यामुळं दमलेले हे सगळेजण गाढ झोपले होते. फक्त अकरा महिन्यांचा अन्वित हा आपल्या आईच्या कुशीत शांतपणे निजला होता. पुढे आपल्यासोबत काय होणार आहे याची त्यांच्यापैकी कोणालाही कल्पना नव्हती. हे सगळेजण ज्या ठिकाणी झोपले होते त्याच्या शेजारी असलेल्या उसाच्या शेतात एक बिबट्या दबा धरून बसला होता. पहाटे या बिबट्यानं आईच्या कुशीत झोपलेल्या अन्वितवर हल्ला चढवला. या हल्ल्यानं त्याची आई जागी झाली आणि तिनं मोठमोठ्यानं आरडाओरडा करायला सुरुवात केली. धुळा भिसे आणि त्याच्या भावानंही बिबट्याला प्रतिकार करायचा प्रयत्न केला, पण बिबट्या अकरा महिन्यांच्या अन्वितला फरफटत शेतात घेऊन गेला. धुळा भिसे आणि त्याच्या भावानं या बिबट्याचा पाठलाग केला. ते बांधापर्यंत बिबट्याच्या मागे पळत गेले, पण नंतर अंधार असल्यामुळं बिबट्या दिसेनासा झाला. ही गोष्ट गावात पसरल्यानंतर गावकऱ्यांनी अन्वितचा शोध घ्यायला सुरुवात केली. दौंड वन विभाग आणि यवत पोलिसांना याबाबत माहिती देण्यात आली. बुधवार सकाळपासूनच गावकरी, पोलीस आणि वन विभागाकडून अन्वितला शोधण्यासाठी शोध मोहीम राबवण्यात आली. घटनास्थळी रेस्क्यू टीम आणि डॉग स्क्वॉडही अन्वितचा दिवसभर शोध घेत होते. पोलीस, वन विभाग आणि गावकऱ्यांनी परिसरातली सगळी शेतं पिंजून काढली. अक्षरशः उसाच्या प्रत्येक सऱ्यांमध्ये जाऊन शोध घेण्यात आला. ड्रोनच्या मदतीनंही सगळा परिसर शोधण्यात आला. शेजारची झाडी, डोंगराळ परिसर आणि नदीकाठचा भागही पिंजून काढण्यात आला. पण दिवस मावळला तरी अकरा महिन्यांच्या चिमुकल्या अन्वितचा कुठेही पत्ता लागला नाही. अंधार झाल्यानंतर बुधवारी रात्री उशिरा ही शोध मोहीम थांबवण्यात आली.
अठरा ते वीस तास झाले तरी आपल्या बाळाचा कुठेही पत्ता न लागल्यानं त्याच्या आईची झालेली अवस्था कोणालाही बघवत नव्हती. ती सारखी रडत होती. आपल्या लेकराला ओरडून ओरडून हाका मारत होती. तिच्या डोळ्यांतून सतत अश्रू वाहत होते. तिची ती अवस्था बघून गावकऱ्यांसह पोलीसही हेलावले. मग गुरुवारी सकाळपासून पुन्हा एकदा वनविभाग, पोलीस आणि रेस्क्यू टीम्सनी अन्वितची शोध मोहीम सुरू केली. अन्वितचं काय झालं असेल ह्याची भीती प्रत्येकाच्या मनात होती. दीड दिवसात वनविभाग आणि पोलिसांनी परिसरातला तब्बल तीस ते पस्तीस एकर शेताचा परिसर शोधून काढला, पण तरीही अन्वित कुठेही सापडत नव्हता. अखेर गुरुवारी दुपारी बारा सव्वा बाराच्या सुमारास एका उसाच्या शेतात एका लहान मुलाच्या शरीराचे काही अवशेष, रक्तानं माखलेले कपडे आणि पायातील पैजण आढळून आलं. त्यानंतर अन्वितसाठी चाललेली शोधमोहीम अखेर थांबली. तब्बल एकतीस तासांनी अकरा महिन्याच्या अन्वितचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. त्याच्या शरीराचे अवशेष आणि घटनास्थळी सापडलेले कपडे, वस्तू ससून रुग्णालयात वैद्यकीय अहवालासाठी पाठवण्यात आले आहेत. तसंच हल्ला करणाऱ्या बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाची मोहीम सुरू असून त्याला लवकरात लवकर जेरबंद केलं जाईल अशी माहिती दौंडचे वनपरिक्षेत्र अधिकारी राहुल काळे यांनी माध्यमांना दिली आहे. आपल्या बाळाच्या मृत्यूची माहिती मिळाल्यानंतर अन्वितच्या आईवडिलांनी एकच टाहो फोडलाय. आपल्या डोळ्यांसमोर आपल्या बाळाला बिबट्या घेऊन गेला आणि त्याला आपण वाचवूही शकलो नाही, याचं दुःख आपल्याला आयुष्यभर राहील असं त्याच्या वडिलांनी सांगितलंय. त्याच्या आईला तर हा धक्का सहन न होणार आहे. पण बिबट्याच्या हल्ल्यात झालेल्या अन्वितच्या मृत्यूनं दहिटणे गाव आणि दौंड तालुक्यातील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या परिसरात एकच नाही तर असे चार ते पाच बिबट्या असल्याची माहिती गावकऱ्यांकडून देण्यात आली आहे. भिसे कुटुंब गेल्या पंधरा दिवसांपासून मेंढ्या चरण्यासाठी इथं वस्तीवर होतं. त्यांच्या ठिकाणापासून सातशे ते आठशे फूट अंतरावर लाईट आहे. त्यामुळं ज्या ठिकाणी हे लोक झोपले होते तिथे खूप अंधार होता. याच अंधाराचा फायदा घेऊन बिबट्यानं हल्ला केल्याचं सांगण्यात येत आहे. गेल्या काही महिन्यांपासून गावात आणि आजूबाजूच्या परिसरात बिबट्यांनी उच्छाद मांडलाय. रात्री अपरात्री घराच्या अंगणात शिरून पाळीव प्राण्यांवर या बिबट्यांकडून सतत हल्ला करण्यात आलाय. रोज या बिबट्यांचा इथं वावर असल्यानं गावकऱ्यांमध्ये त्याची मोठी दहशत आहे. दररोज पाळीव जनावरं, गोठ्यातल्या गाई म्हशींनाही या बिबट्यांनी हल्ला करून ठार केलाय. गावात एकही कुत्रं या बिबट्यांनी ठेवलं नाही असं स्थानिकांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. दरम्यान याआधीही नोव्हेंबर महिन्यात दौंड तालुक्यातल्या बोरीपारधी गावात ऊसतोड मजुराच्या तीन महिन्यांच्या बाळावर बिबट्यानं असाच हल्ला केला होता. त्यात त्या बाळाचाही मृत्यू झाला होता. त्यामुळं गेल्या पाच महिन्यांतली लहान मुलांवर बिबट्याच्या हल्ल्याची ही दुसरी घटना दौंड तालुक्यात घडली आहे. त्यामुळं लहानग्या अन्वितप्रमाणे मोकाट सुटलेल्या ह्या बिबट्यांचा आमच्याही मुलांना धोका असल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. दौंडच्या पश्चिम भागात मोठ्या प्रमाणात बिबट्यांचा वावर वाढू लागलाय. दौंड तालुक्यातील दहिटणे, काडेठाण, बोरीपारधी अशा काही गावांमध्ये गेल्या काही काळात बिबट्यांची दहशत आहे.
गेल्या दहा वर्षांमध्ये तालुक्यात बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. सुरुवातीच्या काळात ऊसाच्या शेतात बिबट्या आढळून आले. या काळात ऊसामध्ये मोठ्या प्रमाणात रानडुकरांनी हैदोस घातला होता. पण काही दिवसात संपूर्ण रानडुकरांचा फडशा बिबट्यांनी पाडला. ऊसातील रानडुकरं संपली, त्यामुळं बिबट्या खाद्याच्या शोधात शेताच्या बाहेर वस्त्यांमध्ये भटकू लागले. त्यामुळं पाळीव जनावरं आणि माणसांवर होणारे हल्ले वाढलेत. अनेक शेतकऱ्यांची जनावरं बिबट्यानं खाऊन फस्त केली आहेत. मात्र दौंड तालुक्यातील वनविभागानं म्हणावी तशी पावलं उचलली नाहीत असंही गावकऱ्यांचं म्हणणं आहे. संतापलेल्या गावकऱ्यांनी वनविभागावरही गंभीर आरोप केलेत. आम्ही ग्रामसभेत ठराव मंजूर करून बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी वनविभागाला अर्जही केला होता. पण वनविभागाकडून तक्रारींकडे सातत्यानं दुर्लक्ष होत असल्याचं गावकऱ्यांनी सांगितलंय. या परिसरात जवळपास सगळेच जण शेतीचा व्यवसाय करतात. इथे मोठ्या प्रमाणावर धनगर समाजाच्या वाड्या वस्त्या आहेत. त्यामुळं बकऱ्या चरून झाल्यानंतर त्यांना शेतातच थांबावं लागतं. त्यामुळं इथं वन विभागाकडून बिबट्यांना पकडण्यासाठी पिंजरे लावणं गरजेचं आहे. वन विभागाकडं सातत्यानं पिंजरा लावण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. पण पिंजरा उपलब्ध होत नाही अशा प्रकारची टोलवाटोलवीची उत्तरं शेतकरी आणि ग्रामस्थांना ऐकावी लागत असल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. दरम्यान वन विभागाकडून बिबट्याला पकडण्यासाठी इथं कॅमेरे लावण्यात आलेत. तसंच त्याला जेरबंद करण्यासाठी सगळे प्रयत्न सुरू असल्याचं वन विभागानं सांगितलंय. पण बिबट्याच्या हल्ल्यात फक्त अकरा महिन्यांच्या अन्वितला आपले प्राण गमवावे लागल्यानं संपूर्ण तालुक्यातून हळहळ व्यक्त केली जाते. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? बिबट्यांच्या मानवी वस्तीतल्या या वाढत्या वावराला जबाबदार कोण? प्रशासनाचं याकडं खरंच दुर्लक्ष होतंय का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.